लोकांना आकर्षित करण्यासाठी सरकारने विविध योजना आणल्या, मात्र सरकारची आता खूप मोठी गळचेपी होऊ लागली आहे. अख्ख्या सभाच्या सभा फेल होऊ लागल्या आहेत. सभेला एकही माणूस नाही अशी परिस्थिती सध्या दिसत आहे. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवरून अजित पवारांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस यांची झोप उडवली आहे. मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ जाणून घेऊया. केंद्रात देखील सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. नेमका काय हा रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ? मित्रांनो, समोर व्यासपीठावरती सभा चालू आहे. सगळ्या महायुतीच्या मोठमोठ्या नेत्यांचे फ्लेक्स लागले आहेत. मात्र आपण जर समोर पाहिलं तर अख्खं मैदान खुर्च्यांनी रिकामं आहे. एकही माणूस या ठिकाणी बसायला तयार नाही. म्हणजेच आपण पुढे पाहताय की व्यासपीठ पूर्ण भरलंय, सभा चालू आहे, मात्र हा महायुतीसाठी धोक्याची घंटा घेऊन आलेला हा व्हिडिओ आहे. लोकसभेला पण त्याच प्रकारे झालं, लोकांनी प्रतिसाद दिला नाही आणि त्याचं मतपेटीत रूपांतर झालं. आता देखील अशाच प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात आहे. त्यामुळे आगामी काळात महायुतीला विधानसभेला फटका बसू शकतो अशी शक्यता आहे. त्यामुळे निवडणुका पुढे देखील जाऊ शकतात. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्राच्या मनात नेमकं चाललंय काय? पुन्हा एकदा महाविकास आघाडी सरकार राज्यात येईल का? महायुतीला पुन्हा घरी बसावं लागेल का? आपला अंदाज काय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.